DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या इंदिरानगर परिसरात असलेल्या साईनाथ नगर सिग्नलकडून भुयारी मार्गाकडे जाणाऱ्या जॉगिंग ट्रॅक रस्त्यालगत असलेल्या फर्निचरच्या दुकानामध्ये दोन भावांमध्ये झालेल्या वादातून अग्नितांडव बघायला मिळालं. मंगळवारी दुपारी DM furniture दुकानाचे मालक फारुख मंसुरी आणि रऊफ मंसुरी या भावांमध्ये वाद झाले. यावेळी राग अनावर झाल्यानं रऊफ मंसुरी यांनी कुशन आणि सोफा फर्निचर बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सोल्युशन पूर्ण दुकानात टाकल्यानं शेजारीच असलेल्या गॅरेजधारक वसीम अत्तार आणि वसीम कुरेशी यांनी या ठिकाणी धाव घेत हा वाद सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी रऊफ मंसुरी यानं आगकाडीच्या सहाय्यानं दुकानाला आग लावली. दरम्यान पाहता क्षणी या आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं आकाशात आगीचे लोट बघायला मिळाले. यावेळी मोठ्या प्रमाणावर आगीनं पेट घेतल्यामुळे बाजूलाच असलेल्या गॅरेजला देखील याची झळ बसल्यानं गॅरेज देखील यामध्ये काही अंशतः जळाले आहे. तर घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाला यावेळी पाचारण करण्यात आलं. 50 जवानांनी 1.5 ते 2 तास शर्थीचे प्रयत्न करत या आगीवर नियंत्रण मिळवलंय.
गोडाउन को आग लग गई थी. अग्निशामक दल की तीन गाड़ी आके आग बुझाने का काम चालू है. अभी फिलहाल आग काबू में आ रही है. थोड़ी देर में किस तरह से आग लगी है, क्यों, किसने लगाई है, क्या, इसके बारे में पूछताछ करके.
सर, यहाँ पे कितनी गाड़ियाँ थी अंदर, गोडाउन के अंदर?
यहाँ पे तीन अग्निशामक की गाड़ियाँ आई है और जो आग बुझाने का काम चालू है.
गाड़ियाँ कितनी जल चुकी है अभी तक अंदर? जो गाड़ियाँ?
अभी तक तो वो तो अभी पंचनामा करने के बाद पता चलेगा जो.
ओके सर, कोई हादसा हुआ है सर?
नहीं, हादसा जीवित तो हादसा नहीं हुआ है. प्रॉपर्टी का नुकसान हुआ है, वो तो अभी जब पंचनामा करेंगे उसमें पता चलेगा.
Okay sir, thank you.
दरम्यान हा द्रवपदार्थ अति तीव्र असल्यानं क्षणामध्ये आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि दुकानात ठेवलेले फोम, प्लास्टिक मटेरियल, कापूस आणि कापडानं आग पकडली. मुख्य रस्त्यापर्यंत ही आग पसरल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर धांदल उडाल्याचं बघायला मिळालं. दरम्यान गॅरेज धारकांनी मुंबई नाका पोलिसात या प्रकरणी तक्रार दिली असून पोलिसांकडून या घटनेचा पुढील तपास केला जातोय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.